श्री स्वामी समर्थ. आज थोडं वेगळ्या विषयावर व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, कारण दैनंदिन जीवनात सुखसंपन्नतेसोबत आपल्याला आयुरारोग्य पण खूप महत्त्वाचे असते आणि आपल्या आजूबाजूला अनेक लोक वेगवेगळा योगाभ्यास करताना आपण पाहतच असाल आणि कारणही तसंच आहे. आजकाल जगात प्रत्येक व्यक्तीला शारीरिक आणि मानसिक थकव्याशी झगडावे लागत आहे. त्यामुळे आज आपल्याला खऱ्या अर्थाने आपली रोगप्रतिकारशक्ती म्हणजेच इम्युनिटी सिस्टीम वाढवण्याची गरज आहे. इम्युनिटी वाढवण्यासाठी आपल्याला योग्य आहार, योगाभ्यास यांची मदत घ्यावीच लागते. पण मला वाटतंय वेगवेगळा योगाभ्यास वा कसरती केल्यापेक्षा सूर्यनमस्कार हा एक परिपूर्ण अभ्यास आहे, जो आपल्या शरीराला, मनाला योग्य वळण लावतो, आपल्याला ऊर्जावान बनवतो. मी स्वतः कोरोना काळात हे अनुभवलं आहे. माझी आणि आम्ही सूर्यनमस्कार नियमित करत असल्यामुळे त्या कठीण काळात पण आमची इम्युनिटी सिस्टीम खूप चांगली होती. म्हणून मला वाटते इम्युनिटी वाढवण्यासाठी आणि शरीर तंदुरुस्त ठेवण्यासाठी सूर्यनमस्कार सर्वात उत्तम आणि फायदेशीर ठरतो. सगळे योगाभ्यासात आणि आसनांमध्ये सूर्यनमस्कार हा एक परिपूर्ण अभ्यास आहे. तो केल्यावर तुम्हाला इतर योगासनांची गरज भासणार नाही. याच्यामुळे शरीर तंदुरुस्त राहतेच, पण त्याचबरोबर मानसिक आरोग्याच्या समस्या देखील मुळापासून नष्ट करता येतात. सूर्यनमस्कार ही अशी योगासन प्रणाली आहे ज्याचा सराव केल्याने पूर्ण व्यायामाचा फायदा मिळतो. म्हणूनच याला सर्वात चांगला योगाभ्यास मानला जातो. सूर्यनमस्कारात एकूण बारा स्टेप्स आहेत. मुळात यामध्ये ज्या बारा स्टेप्स आहेत ते योगाभ्यासातील बारा वेगवेगळी आसने आहेत, जी भगवान सूर्याच्या बारा नाममंत्रांनी सिद्ध होतात. त्यामुळेच याला परिपूर्ण योगाभ्यास प्रणाली म्हणतात. याचा रोज सराव केल्याने शरीराला शक्ती मिळते, शरीरात सकारात्मक ऊर्जा संचारते, ज्यामुळे राग नियंत्रित करता येतो, आत्मविश्वास वाढतो, पचनसंस्थेला बळ मिळते आणि ती मजबूत होते. शरीराचा जाडेपणा म्हणजेच स्थूलता कमी होतो आणि आपल्यामध्ये रोगप्रतिकारशक्तीचा वेगाने विकास होतो. संस्कृतमध्ये एक श्लोक आहे, आदित्यस्य नमस्कारान ये कुर्वन्ति दिने दिने आयुः प्रज्ञा बलम वीर्यम तेजस्तेषां च जायते. याचा अर्थ असा, जो रोज सूर्यनमस्कार करतो त्याचे आयुष्य, बुद्धी, बळ, वीर्य म्हणजे शक्ती आणि तेज वाढते. सूर्यनमस्काराच्या बारा स्टेप्स जाणून घेऊया, म्हणजेच आपण सूर्यनमस्कार कसा करायचा हे बघूयात. सूर्यनमस्काराचा अभ्यास सुरू करण्यापूर्वी आपले शरीर, बोलणे आणि मन शांत आणि संयमित करा. आपले चित्त स्थिर करा, जेणेकरून आपण आपल्या मनाची ऊर्जा सक्रिय करून ती स्वतःमध्ये स्थापित करू शकू.
एका मोकळ्या जागेत स्वच्छ आसन म्हणजे चटई अंथरा. तुम्ही जर खोलीत सूर्यनमस्कार करत असाल तर खिडक्यादारे उघडा, जेणेकरून ताजी हवा आत बाहेर येत राहील आणि तुमच्या मनालाही आनंद वाटेल. आता सूर्यनमस्काराचा अभ्यास सुरू करूया. सर्वात पहिली स्टेप येते प्रणामासन, म्हणजे ही सूर्यनमस्कारची ही पहिली अवस्था आहे. यात समर्पण आणि निर्मळता व्यक्त होते. यासाठी दोन्ही पायांवर उभे राहा. दोन्ही हात जोडून नमस्काराच्या स्थितीत डोळे बंद करा. श्वास बाहेर सोडत ओम मित्राय नमहा या मंत्राचे ध्यान करा. त्यानंतरची स्टेप आहे हस्त उत्तानासन, म्हणजे सूर्यनमस्काराची ही दुसरी अवस्था आहे. यामुळे आपले लक्ष स्थिर होते आणि एकाग्रता वाढते. नमस्काराच्या स्थितीत असलेले दोन्ही हात वर उचला आणि मानेसोबतच शरीर मागे वाकवा. श्वास आत घेत ओम रवये नमहा या मंत्राचे ध्यान करा. उत्तानासन. सूर्यनमस्काराची ही तिसरी अवस्था आहे. मागे वाकवलेले हात आणि मान हळूहळू समोर आणा. हात आणि मानेसोबत शरीरही समोर वाकवा. श्वास हळूहळू बाहेर सोडत दोन्ही हात पायांच्या उजव्या आणि डाव्या बाजूला जमिनीवर टेकवा. यावेळी गुडघे सरळ ठेवा आणि ओम सूर्याय नमहा या मंत्राचे ध्यान करा. या स्थितीत काही वेळ थांबा. अश्वसंचालनासन. सूर्यनमस्काराची ही चौथी अवस्था आहे. उत्तानासनाच्या स्थितीत हात जमिनीवर टेकवलेले असतानाच श्वास आत घेत आपला उजवा पाय लांब मागे घ्या. त्याचवेळी आपले डोके म्हणजे मस्तिष्क आणि मान वर उचला आणि पाठ किंचित मागे खेचा. मान वरच्या दिशेने उचला आणि ओम भानवे नमहा या मंत्राचे ध्यान करा. चतुरंग दंडासन. सूर्यनमस्काराची ही पाचवी अवस्था आहे. श्वास बाहेर सोडत दोन्ही हात जमिनीवर टेकवून दोन्ही पाय मागे घ्या. आपली कंबर म्हणजे नितंब जास्तीत जास्त वरच्या दिशेने उचला. या स्थितीत ओम खगाय नमहा या मंत्राचे ध्यान करा. अष्टांग नमस्कार. सूर्यनमस्काराची ही साष्टांग नमस्काराची अवस्था आहे. श्वास रोखून पाय लांब ठेवा आणि आपले गुडघे, छाती आणि कपाळ जमिनीवर टेकवा. कंबर म्हणजे नितंब वर उचला. श्वासोश्वास सामान्य करून ओम पूषणे नमहा या मंत्राचे ध्यान करा आणि आपले चित्त स्थिर करा. भुजंगासन. सूर्यनमस्काराची ही सातवी अवस्था आहे. दोन्ही पाय मागे समांतर ठेवा. गुडघे जमिनीवर चढू द्या. हात जमिनीवर तसेच टेकवून ठेवा. छाती आणि मान वर उचला. श्वास आत घेत ओम हिरण्यगर्भाय नमहा या मंत्राचे ध्यान करा. अधोमुख श्वानासन. सूर्यनमस्काराची ही चतुरंग दंडासनासारखीच अवस्था आहे. हात जमिनीवर टेकवलेले असतानाच पाय लांब खेचून कंबर जास्तीत जास्त वर उचला. आपली मान दोन्ही हातांच्या मध्ये स्थिर करा. श्वास हळूहळू बाहेर सोडत स्थिर व्हा आणि ओम मरीचेय नमहा या मंत्राचे ध्यान करा.
अश्वसंचालनासन. पुनरावृत्ती. सूर्यनमस्काराची ही नववी अवस्था आहे. हात जमिनीवर टेकवलेले असतानाच श्वास आत घेत आपला डावा पाय लांब मागे घ्या. त्याचवेळी आपले डोके आणि मान वर उचला आणि पाठ किंचित मागे खेचा. मान आणि छाती वरच्या दिशेने उचला. ओम आदित्याय नमः या मंत्रावर आपले लक्ष केंद्रित करा. उत्तानासन. पुनरावृत्ती. सूर्यनमस्काराची ही तिसऱ्या अवस्थेसारखीच आहे. मागे वाकवलेले हात आणि मान हळूहळू समोर आणा. हात आणि मानेसोबत शरीरही समोर वाकवा. श्वास हळूहळू बाहेर सोडत दोन्ही हात पायांच्या उजव्या आणि डाव्या बाजूला जमिनीवर टेकवा. यावेळी गुडघे सरळ ठेवा आणि ओम सवित्रे नमः या मंत्राचे ध्यान करा. या स्थितीत काही वेळ थांबा. हस्त उत्तानासन. पुनरावृत्ती. सूर्यनमस्काराची ही दुसऱ्या अवस्थेसारखीच आहे. नमस्काराच्या स्थितीत असलेले दोन्ही हात वर उचला आणि मानेसोबतच शरीर मागे वाकवा. श्वास आत घेत ओम अर्काय नमः या मंत्राचे ध्यान करा. प्रणामासन. पुनरावृत्ती. ही सूर्यनमस्काराची पहिली आणि शेवटची अवस्था आहे. दोन्ही पायांवर उभे राहा आणि डोळे बंद करा. नमस्काराच्या स्थितीत श्वास बाहेर सोडत ओम भास्कराय नमः या मंत्रावर लक्ष केंद्रित करा. जर तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनात सूर्यनमस्काराचा समावेश केलात तर तुम्हाला नक्कीच याचे अनेक फायदे मिळतील. नियमित सूर्यनमस्कार केल्याने शरीराला पुरेसा ऑक्सिजन मिळतो, ज्यामुळे तुमच्या त्वचेचा रंग म्हणजे निखार सुधारतो. सूर्योदयापूर्वी उपाशीपोटी सूर्यनमस्कार केल्यास बद्धकोष्ठता, अपचन, जळजळ यासारख्या तक्रारी दूर होतात आणि तुमची पचनसंस्था मजबूत होण्यास खूप मदत होते. नियमित सूर्यनमस्कार केल्याने स्नायूंमध्ये म्हणजे मांसपेशींमध्ये ताकद येते. तसंच शरीरावरील अतिरिक्त चरबी कमी करण्यास मदत होते, ज्यामुळे जाडेपणा आणि लठ्ठपणाच्या तक्रारी दूर होतात. सूर्यनमस्कार केल्याने तुमचा पाठीचा कणा म्हणजे रीढकी हड्डी मजबूत होते आणि तुमच्या शरीरात लवचिकता येते. सूर्यनमस्कारामुळे तुमच्यामध्ये सकारात्मकता मोठ्या प्रमाणात वाढते, ज्यामुळे तुम्ही तणाव म्हणजे स्ट्रेस आणि नैराश्य यांपासून दूर राहता आणि उत्साही जीवन जगता. दैनंदिन जीवनात सूर्यनमस्कार तुमच्या इच्छाशक्तीला मजबूत करतो आणि तुमच्या रोगप्रतिकारशक्तीचाही विकास करतो. म्हणूनच आपण सूर्यनमस्काराचा आपल्या रोजच्या जीवनात समावेश करायला हवा. खरंच सूर्यनमस्कार खूप फायदेशीर आहे. मी जास्त नाही, रोज फक्त पन्नास सूर्यनमस्कार करतो. दिवसभर मन प्रसन्न राहतं, कामात उत्साह टिकून राहतो, धाप लागत नाही, त्याचसोबतच ॲसिडिटी वगैरे त्रास नाही होत. हा एक मानसिक व्यायाम पण असल्यामुळे मनातून एक शांतता जाणवते. चिडून बोलणे तर माझे जवळजवळ बंदच झाले आहे. सूर्यनमस्काराने खरंच फायदा होतो हा माझा अनुभव आहे. नक्की करा, सुदृढ आणि प्रसन्न राहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.